महाराष्ट्रामध्ये ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते किंवा लाभ घेत होता, तर मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणीचे जवळपास 50 लाख अर्ज बाद केलेला आहे, त्यांचे नाव वगैरे आहे. हे जर तुम्हाला चेक करायचं असेल मित्रांनो, तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरून पण चेक करू शकता. महत्त्वाचे प्रमुख कारणे आहेत की जसं की वयाच्या अटीमध्ये बसत नव्हते किंवा डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल, आधार सीडिंग नसेल किंवा एखाद्या गव्हर्नमेंट योजनेचा लाभ घेत असेल, जसं की PM किसान योजना किंवा निराधार योजना, असं काही वेगवेगळ्या जर योजनेचा लाभ घेत असाल तर तुमचे नाव पण वगळलेले आहे. तुमचं पण नाव वगळलं आहे किंवा इथून पुढे जे हप्ते भेटणार आहे तुम्हाला भेटणार आहे किंवा नाही, हे जर चेक करायचं असेल तर मला DM मध्ये मेसेज करा किंवा कमेंटमध्ये तुम्ही यस टाईप करा. त्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला तुमच्या DM मध्ये पाठवणार आहे. तिथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून तिथं स्वतःचं जे नाव आहे वगळं आहे किंवा इथून पुढचे जे हप्ते भेटणार आहे ते तुम्हाला रेग्युलर भेटणार आहे का नाही ही माहिती घेऊ शकता मित्रांनो. त्या जर वेबसाईटची लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा आणि हा व्हिडिओ तुमच्या 5 मित्रांमध्ये नक्की शेअर. तुम्हाला त्या वेबसाईटची लिंक मी DM मध्ये टाकून देणार आहे. आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर.